माझ्या कवितेने थोडे भावेसावेत असु तिने शब्दाच्या हाताने थोडे पुसावेत असू तिने शब्दांच्या हाताने माझ्या कवितेने भावे माझ्या पावे भावे जरा पाण्याचा निकड तृप्त भावे व्याकुळांनी घ्यावी भरून ओंधळ तृप्त भावे व्याकुळांनी घ्यावी भरून ओंधळ અત્તર માવિતે ભાવે થોડે પ્રેમા અત્તર મગ ઉરનાર મા તુજ मग उरणार नाही माझ्या तुझ्यात अंतर आणि शिक्षक म्हणून मी का कविते यावी माझ्या कवितेने व्हावे माझ्या कवितेने व्हावे एक खडू एक फळा माझ्या कवितेने भावे एक खडू एक फळा फुले शाहू आंबेडकर